नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पीक विम्यासंदर्भात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून काही महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये काही शेतकऱ्यांचे स्टेटस परत एकदा बदल व्हायला सुरुवात होत आहे. ते नेमके कोणत्या शेतकऱ्यांचे होत आहे, नेमके कशा पद्धतीचे होत आहेत, कोणत्या पिकांबद्दलचे होत आहेत, याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कारण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी शेतकऱ्यांपर्यंत योग्य आणि खरी ती माहितीच पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर मित्रांनो बघूया. मित्रांनो, पीक विम्याचं नेमकं स्टेटस काय आहे? ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मंजूर दाखवत आहे त्या शेतकऱ्यांना ती रक्कम नेमकी केव्हा मिळणार आहे याबद्दल ही आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, काही शेतकऱ्यांचे 6 सप्टेंबर, काहीचे 9 सप्टेंबर, काहीचे 12 सप्टेंबर, काहीचे 18 आणि 19 सप्टेंबर, तर काहीचे काल आणि परवा देखील काही शेतकऱ्यांचे स्टेटस हे चेंज झालेले आहेत. नेमके स्टेटस कोणत्या शेतकऱ्यांचे चेंज होत आहेत? मित्रांनो, काही शेतकऱ्यांना लोकलाइज म्हणजे काही शेतकऱ्यांनी लोकलाइजच्या अंतर्गत क्लेम केलेले होते, त्यांना लोकलाइजचा पीक विमा मिळाला. मग त्याच्यानंतर काय झालं की त्या मंडळ त्यांचं जे सर्कल होतं त्या सर्कलमध्ये यील्ड बेस मंजूर झाला. यील्ड बेस मंजूर झाल्यामुळं त्यांचं परत त्याच वर्षातलं स्टेटस परत एकदा चेंज होऊन त्याच्यामध्ये यील्ड बेसची रक्कम दाखवते. आता काही शेतकऱ्यां म्हणजे कोणत्या आणखीन कोणत्या शेतकऱ्याचे स्टेटस चेंज होत आहेत, तर रब्बी 2023चे देखील स्टेटस बऱ्याच शेतकऱ्यांचे चेंज होत आहेत. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जवळजवळ आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं की 4 कोटी रुपयाचा निधी ज्या शेतकऱ्यांना 1000 रुपयापेक्षा कमी रक्कम आलेली होती, ज्यामध्ये काहींना 500, 700, काहींना 25 रुपये, 27 रुपये, 28 रुपये अशी ज्या शेतकऱ्यांना रक्कम आलेली होती, अशा शेतकऱ्यांना कमीत कमी 1000 रुपये पीक विम्याचे मिळावे यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून म्हणजे जे अतिरिक्त अनुदान आहे ते पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेलं होतं. ते महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील वेगवेगळ्या ज्या कंपन्या आहेत त्याच्यासाठी एकूण 3 कोटी 99 लाख काहीतरी 9,007 रुपये अशी ती रक्कम होती, ती मंजूर करण्यात आलेली होती. म्हणून काही शेतकऱ्यांचे जे स्टेटस बदल होत आहेत ते रब्बी 2023चे देखील होत आहेत. मित्रांनो, त्याच्यानंतर आणखी काही शेतकऱ्याचे स्टेटस बदल होत आहेत, ते कोणते होत आहेत? मित्रांनो, आंबिया बहार 2024 फळपीक विमा ज्या शेतकऱ्यांनी भरलेला होता, ज्यामध्ये संत्री, मोसंबी, केळी, चिकू, पेरू, सीताफळ, डाळिंब यासारख्या पिकासाठी ज्या म्हणजे फळपिकासाठी ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता त्यांना पीक विमा मंजूर झालेला होता. ही अपडेट आपण मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली होती. त्या शेतकऱ्यांचे देखील आता स्टेटस बदलून तिथं रकमा दाखवायला सुरुवात झालेली आहे. येत्या काही दिवसामध्ये त्या रकमा देखील शेतकऱ्यांना वितरित केल्या जाणार आहेत. जसजसं अपडेट आपल्याकडे येईल तसं तसं आपण चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत. मित्रांनो, त्याच्या आता हे जे स्टेटस बदलत आहे याच्यामध्ये नेमकं काय दाखवत आहे? मित्रांनो, याच्यामध्ये काही शेतकऱ्यांचे स्टेटस हे पहिले बदललेले होते, काही शेतकऱ्याचे स्टेटस आता परत बदलायला लागलेले आहेत. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना यील्ड बेस आणि लोकलाइजचा पीक विमा मिळालेला आहे त्या शेतकऱ्याचे स्टेटस चेंज होत नाही आहे. पण काही शेतकऱ्यांना लोकलाइजचा पीक विमा मिळालेला आहे आणि त्यांच्या भागामध्ये परत जर का यील्ड बेस जर का मंजूर झालेला असेल तर त्या शेतकऱ्यांचे स्टेटस बदलत आहेत. खरीप 2024चे स्टेटस बुलढाणा जिल्ह्यामध्ये, अकोला जिल्ह्यामध्ये, वाशिम जिल्ह्यामध्ये, त्याच्यानंतर यवतमाळ, नांदेड, त्याच्यानंतर हिंगोली, त्याच्यानंतर चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये परत एकदा बदलायला सुरुवात झालेली आहे. इतक्या जिल्ह्याची अपडेट आपल्याकडे होती, तितक्याच जिल्ह्याची नावं आपण घेतलेली आहेत. मित्रांनो, अजून जर का कोणत्या जिल्ह्यामध्ये जर का परत स्टेटस बदल झालेले असतील तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, स्टेटस चेंज झालेलं आहे. आता चेंज झाल्याच्यानंतर अजूनही शेतकऱ्यांना रक्कम दाखवत नाही आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचं स्टेटस हे क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड असंच दाखवत आहे. पण मित्रांनो, आता हे क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड म्हणजे तुमचा जो पीक विम्याची जी प्रोसेस आहे ही आता चालू आहे हा असा त्याचा अर्थ होतो. मित्रांनो, हे स्टेटस बदल झाल्याच्या नंतर नेमका तुम्हाला पीक विमा मिळणार की नाही मिळणार हे तुम्हाला कसं समजणार? मित्रांनो, तिथं तुम्हाला कॅल्क्युलेशन ॲप्लिकेशन नंबर दाखवेल, त्याच्यानंतर खाली तुम्हाला तुमचं स्टेटस दाखवेल, त्याच्यामध्ये टोटल क्लेम अमाऊंट दाखवेल. आता तुम्ही म्हणजे जर का हे केलेलं असेल, क्लेम केलेला असेल तर तुम्हाला तिथं तुम्ही किती रुपयासाठी क्लेम केलेला आहे, किती टक्के नुकसान दाखवलेलं आहे ते म्हणजे तुमचं टोटल क्लेम अमाऊंट आणि पेएबल, त्याच्या खाली तुम्हाला पेएबल क्लेम अमाऊंट असा ऑप्शन दिसेल. म्हणजे तितक्या रकमेपैकी तुम्हाला किती मंजूर झालेलं आहे ते तुम्हाला त्या पेएबल क्लेम अमाऊंट याच्यामध्ये दिसेल आणि तीच रक्कम तुम्हाला येणार आहे. मित्रांनो, असं जर का तुमचं स्टेटस जर का तुम्हाला दिसत असेल तर तितकी रक्कम तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर दाखवत आहे त्या शेतकऱ्यांना पीक विमा हा लवकरच येऊ शकतो, कारण राज्य शासनाच्या माध्यमातून मागच्या 8 ते 10 दिवसामध्ये पीक विम्यासंदर्भात 2 ते 3 GR काढण्यात आले, ज्यामध्ये फळपीक विमा आंबिया बहार 2024 फळपीक विम्याचे एक GR होता. त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांना 1000 रुपयापेक्षा कमी रक्कम आलेली त्यांना कमीत कमी 1000 रुपये मिळावे यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून तेव्हा घोषणा करण्यात आलेली होती. त्या संदर्भातील देखील GR राज्य शासनाच्या माध्यमातून 4 कोटी रुपयाचा GR काढण्यात आलेला आहे. आपण आशा करू शकतो की लवकरात लवकर राहिलेल्या जे शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत विमा मिळालेला नाही, अशा शेतकऱ्यांना ज्यांना मंजूर दाखवत आहे अशा शेतकऱ्यांना लवकरच राज्य शासनाच्या माध्यमातून GR काढून त्याबद्दलचा निधी मंजूर करण्यात येईल आणि जसा काय निधी मंजूर करण्यात येईल तसंच पुढील 1 ते 2 दिवसामध्ये तो निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येईल. नेमकी ती तारीख आणि वेळ कोणीही सांगू शकत नाही. जेव्हा राज्य शासन निर्णय घेईल तेव्हाच तो पीक विमा वितरित केला जाईल. चला मित्रांनो, ही होती एक छोटीशी अपडेट. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.